केंद्रीय मंत्री nitin gadkari, ज्यांना express way man of India म्हणून ओळखलं जातं, त्यांच्यावर सामाजिक कार्यकर्ता anjali damania यांनी गंभीर आरोप केले आहेत. टोल प्लाझामधून कोट्यावधींचा भ्रष्टाचार, मुलांच्या कंपन्यांना फायदा आणि इथेनॉल उद्योगातील गडबड, हे सगळं काय आहे? भाजपकडून हे आरोप खोटे आणि जुने म्हटले जात आहे, पण हे आरोप खरेच तथ्यहीन आहेत का? चला या प्रकरणाची सगळी सविस्तर माहिती घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत सामाजिक कार्यकर्ता anjali damania यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री nitin gadkari यांच्यावर थेट आरोप केले. त्यांचा दावा असा आहे की Nitin Gadkariंनी टोल प्लाझांच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार केला आहे. टोलमधून गोळा होणारा पैसा आयडीएल नावाच्या कंपनीतून Gadkariंच्या दोन्ही मुलांच्या म्हणजेच निखिल आणि सारंग गडकरी यांच्या कंपन्यांमध्ये हस्तांतरित करण्यात आला आहे. हा पैसा एकूण एक हजार कोटी रुपयाहून जास्त असल्याचा दावा Damania यांनी केला आहे. Damania म्हणाल्या, जनतेच्या पैशावर उभारलेले प्रकल्प खाजगी कंपन्यांच्या फायद्यासाठी वळवले जात आहे, हे स्पष्ट घोटाळा आहे. त्या पुढे म्हणाल्या की प्रत्येक किलोमीटर रस्त्याच्या कामामागे आणि टोलमध्ये Gadkariंशी संबंधित कंपन्या थेट किंवा अप्रत्यक्षपणे सहभागी होतात. त्यांनी एकशे अठ्ठावीस कंपन्यांचा उल्लेख केला आणि म्हटलं, माझ्याकडे या सगळ्यांची माहिती आहे. जर ही संपूर्ण कागदपत्रे उघड केली तर वर्षभर पुरेल इतका भ्रष्टाचार बाहेर येईल. हे आरोप ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, पण Damania यांचा हा पहिलाच प्रयत्न नाही. त्यापूर्वीही छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि इतर नेत्यांवर आरोप करून राजीनामे घडवून आणले आहेत. यावेळी त्यांनी बिल्ड ऑपरेट ट्रान्सफर म्हणजेच बीओटी आणि टोल ऑपरेट ट्रान्सफर म्हणजेच टीओटी मॉडेल्सवर टीका केली. म्हणजे सरकार खाजगी कंपन्यांना कंत्राट देऊन टोल गोळा करण्याचा अधिकार देते आणि त्यातून फायदा उचलला जातो. Damania यांनी एक व्हिडिओ शेअर केला ज्यात त्या म्हणतात, ज्यांना एक्सप्रेस वे मॅन म्हटलं जातं ते प्रत्येक किलोमीटर मागे पैसे खात आहेत. सोशल मीडियावर हा वाद जोरात आहे. Damania यांनी टोलवर एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे. Damania पुढे म्हणाल्या, नागरिक आधीच road tax, sale tax, G S T भरत असताना टोल का लादला जातो? हा दुहेरी शुल्क आहे. महाराष्ट्रात सुमारे तीनशेहून अधिक toll plaza आहेत आणि दरवर्षी कोट्यावधी रुपयांचा टोल गोळा होतो. Damania यांचा दावा आहे की हा पैसा योग्य ठिकाणी खर्च होत नाही, तर Gadkari कुटुंबाशी जोडलेल्या कंपन्यांना जातो. उदाहरणार्थ आयडीएल ही कंपनी टोल कंत्राटदारांशी जोडलेली आहे आणि तिथून पैसे Gadkariंच्या मुलांच्या इथेनॉल आणि ॲग्रो कंपन्यांमध्ये वळवले जातात.
हे ऐकून जनतेत राग व्यक्त होत आहे. आता दुसरी बाजू ऐकूया. भाजपकडून या आरोपांना तीव्र शब्दात प्रतिउत्तर दिलं आहे. भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी म्हटलं, हे आरोप तथ्य नसलेले, खोटे आणि जुने आहेत. हे दोन हजार तेरा साली झाले होते, तेव्हा काँग्रेस सरकारने चौकशी केली होती, पण काहीही तथ्य आढळलं नाही. उपाध्याय पुढे म्हणाले, केवळ बदनामी करण्यासाठी असे आरोप केले जातात. हे कोर्टात चॅलेंज करता येतं, पण काही लोक फक्त बदनामीसाठी बेहूट आरोप करतात. भाजप नेते म्हणतात की Damania यांचा हा राजकीय षडयंत्र आहे. पूर्वीही त्यांनी Gadkariंवर आरोप केले होते, पण कोर्टाने त्यांना फटकारलं होतं. भाजप कार्यकर्ते म्हणतात, Gadkariंच्या रस्त्यांमुळे देशाची कनेक्टिव्हिटी सुधारली आणि हे आरोप फक्त निवडणुकीपूर्वीचा ड्रामा आहे. Gadkari स्वतः यावर बोलले नाहीत, पण त्यांच्या समर्थकांनी इथेनॉल धोरणावरून बचाव केला आहे. Gadkariंनी पूर्वी म्हटलं होतं, माझ्या मेंदूचं मूल्य दोनशे कोटी आहे आणि मी इमानदार कमाई करतो. पण Damania यांनी हा बचावही हिणवला आहे. हे आरोप फक्त टोल पुरते मर्यादित नाही. Damania यांनी इथेनॉल उद्योगावरही टीका केली आहे. Gadkariंच्या मुलांच्या कंपन्या इथेनॉल उत्पादनात आहेत आणि सरकारी धोरणांमुळे त्यांना फायदा होत असल्याचा दावा आहे. कर्नाटक काँग्रेसनेही यावर प्रश्न उपस्थित केले होते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत Gadkariंनी अठ्ठावीस पूर्णांक तीन कोटींची संपत्ती दाखवली, पण मुलांच्या कंपन्यांचा महसूल आकाशाला भिडला आहे, हे कसं शक्य, असा सवाल त्यांनी उपस्थित केला होता. इथेनॉल धोरण हे पर्यावरणासाठी चांगलं आहे, पण पारदर्शकतेचा अभाव असल्याचं Damania म्हणतात. सरकारी अनुदान आणि टोल पैसा एकत्र करून खाजगी फायद्यासाठी वापरला जातोय, हे ऐकून जनतेत प्रश्न उपस्थित होत आहे. टोल आणि इथेनॉलमध्ये खरंच भ्रष्टाचार आहे का? Anjali Damania या भ्रष्टाचाराविरोधी मोहिमांसाठी ओळखल्या जातात. त्या आम आदमी पक्षात होत्या, पण नंतर स्वतंत्र झाल्या. त्यांनी आर टी आय द्वारे अनेक घोटाळे उघड केले, पण भाजप म्हणतं की हे सगळे सिलेक्टिव्ह आरोप आहेत. दुसरीकडे Nitin Gadkariंची प्रतिमा नेहमी स्वच्छ राहिली. त्यांनी देशात पंचवीस हजार किलोमीटर नवीन रस्ते बांधले आणि सॅटेलाइट टोल सिस्टीम सुरू केलं, पण टोल वाढल्यामुळे जनतेचा राग वाढला आहे. एका अहवालानुसार महाराष्ट्रात टोलमुळे वाहनधारकांना दरवर्षी पाच हजार कोटींचं नुकसान होतं. या वादाने राजकारणात नवीन वळण आणलं आहे. सुषमा अंधारे म्हणाल्या, Damania Gadkariंना टार्गेट करतील. आता हा वाद कोर्टात जाईल का, चौकशी होईल का, हे पाहायचं आहे. सोशल मीडियावर जनता दोन तुकड्यात विभागली आहे. काही म्हणतात Gadkariंचं काम उत्तम, आरोप राजकीय आहेत. दुसरे म्हणतात टोलमुळे आमचं रक्त शोषलं जातंय, चौकशी व्हावी. हे प्रकरण आता निवडणुकापर्यंत तापलेलं राहील असं वाटतं. मित्रांनो, हे होतं Nitin Gadkariंवरील आरोपांचं विशेष विश्लेषण.
भ्रष्टाचाराचे आरोप खरे आहेत का की राजकीय षडयंत्र, हे वेळ सांगेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, पारदर्शकता ही लोकशाहीची आधारशिला आहे. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, nitin gadkari खरंच भ्रष्टाचार करत आहे का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.